नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मी ADITYA DUSANKAR माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, खूप दिवसानंतर म्हणजे म- एक महिन्यानंतर व्हिडिओ चालू करतोय. तर आपण कामाला असल्यामुळे आपल्याला व्हिडिओ व्हिडिओ करायला भेटत नाही. तर मित्रांनो, आज आहे गुरुवार, म्हणजे दोन हजार सव्वीसचा पहिला दिवस, एक जानेवारी. तर आज गुरुवार आहे, तर आज आपण आपला पदयात्रेचा फॉर्म भरायला जाणार आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आपण आता जातोय आपल्या मैदानामध्ये. पोरं आहेत काय बघूया कोण. आलो आपण जरा परत घरी आलोय, कारण का आपण टी शर्ट चेंज करतो, कारण का आपण जातोय आपल्या मैदानामध्ये नारळ काढायला. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. टी शर्ट चेंज करतो आणि भेटतो तुम्हाला डायरेक्ट. आता आपण टी शर्टनी चेंज केलं आहे. आपल्यासोबत बालाजी. आता आपण जातो नारळ काढायला. बघा इकडे डोंगर पूर्ण आहे, पूर्ण खोदलं आहे इकडे बघा. आणि पोरं इकडे पतंग उडवतात, इकडे पतंग उडवतात. आपल्यासोबत बालाजी आहे, दाखवतो तुम्हाला बालाजीला. हे पूर्ण मैदान बघा कसले केलं. आणि इकडे आप आपला एरिया आहे बघा. हा व्हिडिओ असा होणार की आपण जे पाठी बघा नारळाची झा झाडं दिसतात, तिकडचे आपण नारळ काढणार आहे आज. बघूया कसा होता. आणि आपल्यासोबत बालाजी आहे. इकडे बालाजी आहे आपला बघा, रशी आणायला गेलाय, कारण का दोन बांबू जॉईन करून आपण नारळ काढणार आहे इथले. आणि एकदम जंगल टाईप आहे. आपल्याला हा बांबू घेऊन त्या साईडला जायचं आहे. आज गेलो नारळ काढायला, इथूनच काढूया काय? पुढच्याला काढू, ते मोठेवाले काढू, ते मोठेवाले काढू, ते काढतोय त्या झाडाच्या मागच्या. तर मित्रांनो, सीन असा आहे की आपल्याला इकडनं खाली उतरायचं आहे एवढं. हे बघा, इकडनं असं उतरून तिकडे चढायचं आहे आपल्याला, इकडून उतरून डायरेक्ट तिकडे जायचं आहे. आता बघूया बालाजी कसं जातोय. पडला की डायरेक्ट पिठाचा गोळा. अरे
तिथून फिरून जा ना, फिरून बरं पडेल.
पूर्ण स्लोप आहे,
फॅनच गेली. हे गेला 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 गेला.
घसरून गे. तर आपण तिकडे जातो डायरेक्ट भेटतो तुम्हाला, कारण की इकडे पकडायला काय नाही. आपण पूर्ण उतरलो इकडे खाली आणि या साईडला आलोय. पूर्ण जंगल आहे आतमध्ये.
आपले हे नारळ काढायचं आहे बघा. इकडे बांबूला बांबू जॉईन करतोय पुढचा. आणि इकडे काटे आहेत, हे बघा, हे काटे आहेत बघा, असे लागतात काटे बघा. हे बघा असे पॅन्टीला झाड आहे बोराचं, छोटी छोटी आलेत बोर हे बघा. या साईडला पण आहे बघ इकडे मोठं. पुरा जंगल इलाका, पुरा जंगल. सुके पडला, सुका नारळ. हा घेऊया, थांब पाड. पडला, ओला पडला, ओला पडला.
नाही लागत आहे. बाहेर कोण कुत्रा आहे का?
काय माहिती, अडकला अडकला. आता थोडा वेळ थांबलोय, जे आतमध्ये पडले ते आणतो गोळा करून. जंगल सफारी. काटे बघा किती. एक साईड सुका, एक साईड ओला नारळ.
पाणी आहे, पाणी आहे. हे बघा इथे नारळ आहेत आणि काटे बघा इकडे कसले लागले ते बघा. अजून इकडे आतमध्ये जायचं आहे तिकडे, तर ते काढतो आणि भेटतो तुम्हाला डायरेक्ट. एवढे काढले ते बघा, अजून काढतोय आपला बालाजी. आपले नारळ काढून झालेत, हे बघा एवढे काढले. बघ बिग साईज जम्बो काढून झालेत. आपण नारळ प- पिशवीमध्ये भरले ते बघा, थोडे माझ्याकडे आहेत. आपण त्या मैदानात जाणार, त्या साईडच्या तिकडे नारळ फोडणार. बालाजीला पतंग भेटली बघा. आणि आपल्या इकडे जुनं मैदान आहे, तुम्हाला जे व्हिडिओ ज्या लोकांनी बघितले असेल त्यांना माहीत असेल. आपण जातोय परत त्या जंगलात नाही एवढ्या. इकडे आलंच बघा, हे बघा काटे बघा,
भाई वो आपको बुला रहा है भाई, लेके ही आ जाओ यार
काटे सगळे सा- येऊ घ्यायला.
भाई, लेके आ जाओ भाई. बंद करू.
मकर संक्रांत आले तर पोरं इकडे पतंग उडवायला लागले ते बघा. आपली एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली की आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले वन के कंप्लीट झाले आहेत, तर तुम्ही असाच सपोर्ट करत राहा. आणि ज्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. आज काय यांची पतंग उडत नाही.
ते आता आलं पतंग उडवा.
हॅलो
हे आऊ मांजा आऊ वरतून जा.
हाय, आमच्या इथे आता म्हणजे अडकलाय.
पतंग मांजा बघ कुठे आली पतंग बघ.
हॅलो.
One two one one.
Aditya भाऊ. हॅलो गाईस, तर आपल्या आदित्य भावाचे वन के सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहे, तर त्याला खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन आणि असाच पुढे सपोर्ट राहू दे आपल्या आदित्य भावावर आणि असंच त्याला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद. सपोर्ट असा सपोर्ट.
आणि हा बघा आपला अजून एक भाव, कॉंग्रॅच्युलेशन तर बोल.
कॉंग्रॅच्युलेशन भावा, मी त्याला पहिलाच विश केलेलं.
हा हा असंच त्याला पुढे सपोर्ट करा, असंच तुम्हाला वेगवेगळे कॉन्टेंट देईल तो.
धन्यवाद, धन्यवाद.
हा.
तर तो मित्रांनो, तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी भेटतो, कारण का आज गुरुवार आहे, ते बाबांची आरती आहे, ती तुम्हाला व्हिडिओ या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर डायरेक्ट भेटतो संध्याकाळी, हा रात्री भेटतो, सॉरी. तर आता आंघोळणी करून झाली आहे. आता आपण जातोय आपल्या बाबांच्या आरतीला आणि आपला फॉर्म पण भरायचा आहे. तर डायरेक्ट भेटतो मंदिरामध्ये गेल्यावर. तर आज गुरुवार आहे, तर गर्दी बघा किती आहे. आज गुरुवार असल्यामुळे एवढी गर्दी आहे आज.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. सुख करता दुःख हरता.
पंचारती करू बाबांची आरती, साईची आरती करू बाबांची आरती. उठा उठा ओ बांधव, ओवाळू हार माधव, साई माधव, ओवाळू हार माधव. करुणिया नमन, पाहू गंभीर हे ध्यान, साईचे ध्यान, पाहू गंभीर हे ध्यान. कृष्णनाथा दत्त साई, जडो चित्त तुझे पाय, चित्त बाबा पाये, जडो चित्त तुझे पाय. आरती साई बाबा सौख्यदातार देवा, शरण जातळी उद्या वादाचा विसावा, भक्ता विसावा, आरती साई बाबा. आनंद स्वप्नरूपी राहे रंग, मुमुक्षु धनदारी निज डोळाचे रंग, डोळाचे रंग, आरती साई बाबा. साई दिगंबरा साई अक्षय रूपावतारा सर्वही.
क्षणाला नमस्कार माझा श्री साईबाबा तुम्हाला. रोगीन संतान द्याला असे भक्त येते तुझ्या दर्शनाला.
जरी पावशी तू शरणागताला.
नमस्कार साचा श्री साईबाबा तुम्हाला. सद्गुरु साईनाथ महाराज की. बाबांची आरती झाली आहे आणि आज खूप गर्दी आहे. यात्रेचा फॉर्म भरतोय बघा, पब्लिक बघा, रामनगर आहे पूर्ण. फायनली आपला फॉर्म भरून झालाय बघा, आपला आणि आपल्या मित्राचा बघा. चलो, तर आपले सगळ्यांचे आता फॉर्मनी भरून झाले आहेत. इकडे बघा फोटोशूट चालू आहे आता. राकेश जात आहे आपला फॉर्म. फॉर्मनी भरून झाले आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इकडे एंड करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू नवीन व्हिडिओमध्ये.